गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे मंत्र म्हणजे काय, मंत्र आणि नामातला फरक काय आहे व मंत्राचा आपल्या काय परिणाम होतो, या गोष्टींबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला मंत्र आणि नाम यामधला फरक कळेल आणि मंत्र जप केल्याने आपल्यावर काय काय पॉझिटिव्ह परिणाम होतो बघा, ह्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला समजतील. त्याआधी ज्यांनी कोणी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम आता मंत्र म्हणजे काय बघा. मंत्र म्हणजे एक ध्वनी, एक शब्द, एक अक्षर किंवा अनेक शब्दांचा एकत्रित समूह की ज्याच्या पुनरुच्चाराने आपल्या भौतिक, आत्मिक आणि आध्यात्मिक उन्नती होत असते. आपलं मन एकाग्र करून पूर्ण श्रद्धेने आपल्या आद्य दैवतेला स्मरून केलेल्या विशिष्ट मंत्राचा जप म्हणजेच नामस्मरण होय. आता बघा, मननात त्रायते इति मंत्रः म्हणजे काय, तर मंत्र या शब्दाची फोड केली तर मम हे मानवी मनाचे प्रतीक आहे, जे मनन अथवा चिंतन करण्यास सक्षम आहे आणि त्र या प्रत्ययाचा अर्थ होतो संरक्षण, म्हणजेच बाह्य विचारांपासून आपल्या मनाचे, आपल्या बुद्धीचे संरक्षण करण्याची ताकद या मंत्रामध्ये असते. आता आपल्या वैदिक परंपरेत मंत्रांना खूप महत्त्व दिलेलं आहे आणि खूप पवित्र असं स्थान देखील आहे. या मंत्राच्या उच्चाराने आपल्या आत्मात, आपल्या शरीरात पवित्र ऊर्जा स्पंदने निर्माण होत असतात आणि ह्याच ऊर्जा स्पंदनामुळे आपल्याला आत्मिक सुखाची अनुभूती होत असते. प्रत्येक मंत्राचा विशिष्ट कालावधी असतो, मंत्राची ठराविक आवर्तने असतात. आता बघा, सनातन धर्मामध्ये प्रत्येक एका विशिष्ट देवतेच्या उपासनेसाठी विशिष्ट मंत्राची रचना वेदांमध्ये आहे. वारंवार एका मंत्राच्या उच्चारणाने निर्माण होणाऱ्या ऊर्जेत वैश्विक शक्तीला आकर्षित करून इच्छित फळप्राप्ती करून घेण्याची ताकद असते. बघा, साधकाला त्या मंत्राच्या नामस्मरणाची योग्य ते फळ देखील मिळते. पण योग्य मंत्र साधना जितकी काटेकोर आणि पवित्र असेल तेवढंच आपल्याला लवकरात लवकर फळ मिळत असतं. तुम्ही जो पण मंत्र म्हणणार आहे त्याचे उच्चार अगदी बरोबर हवे. तुम्ही जे मंत्र उच्चार करताना तुम्ही पवित्र असायला हवे. तुमच्या मनात कोणाबद्दलही वाईट विचार नको. तुमची बुद्धी, तुमचं मन पवित्र असायला हवं. तर तुम्हाला त्या कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही केलेलं मंत्र उच्चारण त्याचं फळ तुम्हाला लगेच मिळतं.
बघा, परंतु याच्या उलटच चुकीचं जर मंत्र उच्चारण झालं किंवा मंत्र साधकाला तेव्हा मग आपल्याला अनिष्ट फळ देखील मिळू शकतं. त्यामुळे कोणताही मंत्र हा स्वतः तयार करून किंवा स्वतःच्या मनाने न म्हणता आपल्याला गुरूंनी दिलेला मंत्र आपण त्याचा योग्य तो जप केला पाहिजे. आता मी सांगत आहे की नाम आणि मंत्र यामध्ये काय फरक आहे. बघा, आता नाम म्हणजे काय, तर भगवंताचे नाव. आपल्या आपल्या श्रद्धेनुसार कोणत्याही भगवंताचे नाम घेऊन त्याचे पुन्हा पुन्हा उच्चारण आपण करू शकतो. जसं की ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा विष्णूचा मंत्र आपण म्हणू शकतो. नाम कोणत्याही वेळी घेता येतं. भगवंताचे स्मरण आपण कोणत्याही क्षणी करू शकतो. त्याला कोणत्याही प्रकारचं बंधन नाहीये. नामस्मरण ही एक अशी सेवा आहे जी आपण कधीही, कुठेही, केव्हाही करू शकतो. म्हणून नामजपातून केवळ आपली आध्यात्मिक ओढ जागृत होते आणि परमेश्वराशी आपण एकरूप होतो आणि आपल्याला आत्मिक सुखाचा कंठ नामस्मरणात येत असतो. आता बघा, नाम घेताना उच्चाराचे काहीही नियम नाहीये. नाम हे अतिशय सहज आणि सरळ आहे, जे कोणताही व्यक्ती सहजपणे घेऊ शकतो. आता बघा, नाम हे भगवंताला खूप प्रिय आहे. ज्याच्या मुखात परमेश्वराचं नाम असतं ना, त्याच्या हृदयात ईश्वराचा वास असतो. म्हणून परमेश्वराचं नाम आपण घेतलंच पाहिजे. आता मंत्र म्हणजे काय, तर जसे मी तुम्हाला म्हटलं की काही विशिष्ट अक्षरांची, शब्दांची वैदिक जुळवणी करून एका थोर ऋषीमुनींच्या कृपेने मिळालेले एक वरदान आहे. मंत्राचे काही विशिष्ट प्रकार आहेत, जसं की वैदिक मंत्र, तांत्रिक मंत्र, शाबर मंत्र, ह्याशिवाय बीजमंत्र, काही मूळ मंत्र असतात, काही शांती मंत्र असतात, काही गुरुमंत्र असतात. तर प्रत्येक विशिष्ट एका फलप्राप्तीसाठी विशिष्ट मंत्राची उत्पत्ती झालेली असते. तर हा फरक आहे नाम आणि मंत्रामध्ये. तसंच मंत्राच्या जपाने मनुष्याला भौतिक, आध्यात्मिक, आत्मिक तसेच अन्य अनेक फायदे होतात. आता मंत्र म्हणण्याचे विशिष्ट नियम असतात, म्हणजेच मंत्र कसा म्हणावा, मंत्र जपसंख्या किती असावी, मंत्र जपण्यासाठी कोणत्या जपमाळेचा उपयोग करावा, कोणत्या मंत्राची कोणत्या विशिष्ट वेळेस आणि कोणत्या विशिष्ट कालखंडात उपासना करावी, असे काही नियम असतात. विशिष्ट एका देवतेसाठी तसेच योग्य फलप्राप्तीसाठी विशिष्ट एका मंत्राचे उच्चारण करणे अनिवार्य असते. हा आहे नाम आणि मंत्रातला फरक. आता मंत्र साधनेचे काय फायदे आहेत तर बघा, मंत्र जप केल्याने मनाची चंचलता कमी होऊन स्थिर मन होते, एकाग्रता वाढते, आपण आपल्या आद्य देवतेशी एकरूप होण्यास मदत करते. मंत्राच्या फलश्रुतीप्रमाणे साधनेचे फळ देखील आपल्याला प्राप्त होत असते. भौतिक सुखाच्या मार्गातून साधक हळूहळू आध्यात्मिक व नंतर आत्मिक सुखाकडे वाटचाल करतो.
तर बघा, आता मंत्र कसे तयार होतात? तर बघा, मंत्राना पल्लवो वासो मंत्राना प्रणव शिरः शिरः पल्लव संयुक्त कामधुक भवेत. सर्व मंत्रांची सुरुवात ही फक्त ओमने होते आणि नंतर प्रत्येक मंत्र हा विभागला जातो. तर असं आहे मंत्राबद्दल माहिती, मंत्र आणि नामातला फरक, मंत्र साधनेचा काय फायदा आहे आणि ह्या सर्वच गोष्टींची तुम्हाला अगदी छान अशी माहिती मिळालेली आहे. तर बघा, ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका, ह्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपण मंत्र जप तर करतो, नामस्मरण तर करतो, पण नेमकं मंत्र म्हणजे काय हेच आपल्याला माहिती नसतं. तर आज तुम्हाला कळालं ना, तुम्ही नक्कीच ही गोष्ट, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांनाच या आध्यात्मिक माहितीचा फायदा होईल. चला तर मग मी संपवते इथेच माझा व्हिडिओ. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा छान माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.